नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इम्पॉर्टंट पॉईंट कव्हर करणार आहोत, तो म्हणजे फेडची मीटिंग, F O M C बैठक. F O M C म्हणजे फेडरल ओपन मार्केट कमिटी आणि या मीटिंगचं जे स्पीच आहे ते जेरोम पॉवेल देणार आहेत. त्यामुळं संपूर्ण जगभरातील बाजाराचं लक्ष जेरोम पॉवेल यांच्या स्पीचकडे असणार आहे. या F O M C मीटिंगचा बाजारावरती कसा परिणाम होणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण आजच्या मार्केटवरती नजर टाकणार आहोत. आज निफ्टी फिफ्टीमध्ये एक्क्याण्णव पॉईंटची वाढ दिसून आली. गेल्या पाच ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला निफ्टीमध्ये कंटिन्यू वाढ होताना बघायला मिळत आहे. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा जवळजवळ साडेतीनशे पॉईंटची वाढ बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा कंटिन्यू पाच दिवस आपल्याला मार्केट वरच्या दिशेने जाताना पाहायला मिळते. त्यानंतर सेन्सेक्समध्ये जर पाहिलं तर तीनशे तेरा पॉईंटची वाढ आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळते. त्यानंतर सेक्टोरियल इंडायसेसमध्ये जर आपण पाहिलं तर आज निफ्टी ऑटोमध्ये सुद्धा खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर निफ्टी I टीमध्ये पण वाढ झाली आणि सर्वात जास्त जी वाढ झाली ती पी एस यू बँकेमध्ये म्हणजेच सरकारी बँकांमध्ये आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर घसरण होणारं सेक्टर आहे मेटल सेक्टर. ही वाढ फक्त इंडेक्समध्येच आपल्याला बघायला मिळत होती, स्टॉक्समध्ये मात्र पाहिजे तसा परफॉर्मन्स बघायला मिळत नव्हता. म्हणजे आज स्टॉक्समध्ये एवढी खास मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली नाही. त्यानंतर आता आपण बघणार आहोत आपला महत्त्वाचा point F O M C meeting. ही बैठक अमेरिकेच्या ईस्टर्न टाईमनुसार दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे आणि भारतात ही वेळ रात्री साडे अकरा वाजता असणार आहे. या बैठकीनंतर फेडचे अध्यक्ष जेरोम पॉवेल अमेरिकेच्या टायमिंगनुसार दुपारी अडीच वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये जेरोम पॉवेल काय स्पीच देतात याकडे संपूर्ण जगभरातल्या बाजाराचं लक्ष असणार आहे. सध्या बाजारात अशी अपेक्षा आहे की फेड पंचवीस बेसिस पॉईंट म्हणजेच झिरो पॉईंट पंचवीस टक्के रेट कट करू शकतो. म्हणजे काय, अमेरिकेत जर व्याजदर कमी झाले तर डॉलर थोडा कमजोर होतो आणि गुंतवणुकीसाठी पैसे स्वस्त मिळतात. आता याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो ते आपण बघणार आहोत. निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही इंडेक्समध्ये जी वाढ झाली त्या वाढीला एक आधार मिळू शकतो. त्यानंतर रुपया मजबूत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळं आयातीचा खर्च कमी होणार आहे. म्हणजे भारतासारख्या देशात परदेशी गुंतवणूकदार पुन्हा पैसे गुंतवायला सुरुवात करतात. त्यानंतर I T आणि बँकिंग शेअर्सना फायदा होऊ शकतो, कारण डॉलर कमकुवत झाला तर तिथल्या कंपन्यांचा खर्च कमी होतो आणि आपल्याकडे लिक्विडिटी वाढते. पण धोका कुठं आहे, जर फेडने पंचवीस बी पी एस कपात केली आणि पुढे आणखी कपात होणार नाही असा जर संकेत दिला तर बाजारात मात्र एक निगेटिव्हिटी तयार होऊ शकते, कारण इन्फ्लेशन अजून पूर्णपणे कंट्रोल नाही, त्यामुळे फेड सावध भूमिका घेऊ शकतो. अशा वेळी व्हॉलेटिलिटी म्हणजेच चढ उतार दिसू शकतात. त्यामुळं आजच्या फेडच्या निर्णयावरच उद्याचा भारतीय बाजार आपल्याला अवलंबून दिसत आहे. Nifty बुल्सची अपेक्षा काय? दर कपात प्लस एफ I ची एंट्री. पण जर फेडने निराश केलं तर आपल्याला त्याच्या विरुद्ध डायरेक्शन बघायला मिळू शकतं. त्यामुळं जेरोम पॉवेल यांचं आजचं स्पीच खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत गोल्ड. सोन्याची आजची किंमत प्रति दहा ग्रॅमसाठी एक लाख बारा हजार सातशे रुपये इतकी पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती आज आपल्याला प्रति बॅरल अडुसष्ट डॉलर प्लस पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका डॉलरची किंमत ही सत्याऐंशी रुपये आणि अठ्ठ्याहत्तर पैसे इतकी पाहायला मिळते. म्हणजे आज सुद्धा आपल्याला डॉलरच्या विरोधात रुपया मजबूत होताना बघायला मिळाला. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.